Pratham Post.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
या लातूर सकल बंजारा समाजाकडून समाजाकरता, बंजारा समाजाकरता, या गोरगरीब समाजाकरता, येणाऱ्या भावी पिढीसाठी आणि समाजाला जो आजपर्यंत जेव्हापासून स्वतंत्र भारत देश झालेला आहे त्यावेळेसपासून तर आज 2024पर्यंत समाजाची आजपर्यंत कोणत्याही राजकीय नेतृत्वाने या राजकीय पक्षाने वा सरकारने कोणीही चांगल्या प्रकारे दखल घेतलेली नाही आहे. ही सगळ्यात मोठी आमच्या समाजाची झालेली खूप मोठ्या प्रमाणात हानी आहे. या समाजाच्या गोरगरीब समाज हा एकत्र जमण्यापासून तर या समाजाच्या दुर्व्यवस्थेमुळे आजपर्यंत समाजाची अशा मागण्या काही छोट्या तत्वावर महाराष्ट्र शासनाला या देश पातळीवर महान तपस्वी आमचे धर्मगुरू रामराव बापूजींनी वेळोवेळी मांडणी केली, पण कोणी याची चांगल्या प्रकारे दखल घेतलेली नाही आहे. आज या लातूर बंजारा समाजाचा हा जो महामोर्चा निघालेला आहे, शासनाला या गरीब समाजा जो डोंगराच्या आडोशाने झाडी जंगलात आदिवासीप्रमाणे राहिलेला हा समाज आहे. आज देशाला साखर खायला मिळत आहे, तर तो साखर तोड कामगार मोठ्या 100% 80% हा बंजारा समाजाच तिथे वावरत आहे. पण या समाजाची मागणी आहे की जो मूळ जंगलामध्ये या पर्यावरणाच्या रक्षणासाठी राहणारा जो बंजारा समाज आहे, जो आदिवासी समाज आहे, जो मूळतः 1976मध्ये आमचे आज पण पुरावे आहेत की त्या समाजाला एसटीमध्ये रिझर्वेशन आहे म्हणून आहेत, तर त्या समाजाला या दुर्लक्ष करून, या समाजाची फसवणूक करून तो जो बाहेर काढलेला आहे, त्या सरकारला एवढी विनंती आहे की या महाराष्ट्रातील या बंजारा गोरगरीब बंजारा समाजाचं निवेदन स्वीकारून याला न्याय एसटी अनुसूचित जनजातीचा मिळावं एवढी आम्ही त्यांना मागणी करतो. सरकारला इशारा काही नाही, पण जो समाजाचं काम करेल समाज त्याच्यासोबत राहील. समाजाच्या जो हिताचं समाजाला जो देईल त्याच्या मागेच बंजारा समाज राहील.
Pratham Post.